राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री Hasan Mushrif यांना सोलापुरात मस्साजोग पॅटर्नची धास्ती वाटते अशी तशी भीती त्यांनी गोकुळच्या कार्यक्रमात व्यक्त करून दाखवली आहे. सोलापूरच्या करमाळा तालुक्यात लिंबेवाडी इथं गोकुळच्या सौर ऊर्जा प्रकल्पाचं उद्घाटन Hasan Mushrif यांच्या हस्ते झालं. यावेळी बोलताना मस्साजोग सारख्या घटना इथल्या प्रकल्पावर घडू नयेत याची काळजी घेण्याचं आवाहन त्यांनी करमाळ्याचे आमदार नारायण पाटील यांना केलं.
पूर्णपणे आपण रुपये बाहेर न घेता शिक्षण यापुढे येईल, पुढे नेईल त्याचे आम्ही सर्व.
थोडासा एक हा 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 हा.
परंतु यापुढं आमदार साहेब तुम्हाला मी यासाठी उपस्थित ठेवलंय. आता यामुळं काही घटना मस्साजोगला झाल्या तशा होता कामा नयेत, म्हणून तुम्ही जरा लक्ष द्या. लोकांच्या कंपनीला भेटून तुमचा जो आवश्यक तो रोजगार असेल तो मिळवून द्या, त्यासाठी आम्ही प्रयत्न करू. परंतु अशा घटना घडणार नाहीत यासाठी इथल्या लोकांनी काळजी घेण्याची आवश्यकता आहे.
Zee 24 Taas.